Good evening. तर आज विषय महत्त्वाचा घेण्यासाठी लढा कसा असाय म्हणजे कसा असायला पाहिजे सांगत आहे की कोणकोणते विषय घेण्यात आलेले आहे. तर सुरुवातीलाच सर्व ज्या गटप्रवर्तक आहे, ज्यांना वाटतं की आपल्यावर अन्याय झाला आहे आणि खरोखर ताईंवर अन्याय झालेला आहे, एक सुपरवायझरचं पद कसं असायला पाहिजे, शासनाने त्याचे निकष लावून दिले, पण त्याप्रमाणे त्यांना वागणूक आणि जे मानधन आहे किंवा जे पेमेंट आहे तर त्या पेमेंटचा दर्जा जो आहे तो खूपच अपमानास्पद असा आहे. तर जिल्ह्यामधून एकूण पाच पाच गटप्रवर्तक युनिट होत्या, जेणेकरून जे मीटिंगचे सुसूत्रतापणा आणि शिस्तबद्धपणा दिसून दिसण्यासाठी किंवा योग्य तऱ्हेने विषय त्याच्यामध्ये मांडण्यासाठी ही मीटिंग घेण्यात आलेली होती. आणि मीटिंगमध्ये मार्गदर्शन करताना comrade sir D L Karad sir म्हटले की सर्व ज्या गटप्रवर्तक आहे त्यांनी एकत्र सी I टूच्या झेंड्याखाली येऊन लढणं हे खूप महत्त्वाचं आहे. जोपर्यंत येणार नाही आहे तोपर्यंत तुमच्या ज्या प्रश्नाच्या प्रश्न अडखळलेले आहे तर ते सोडवण्यास म्हणजे ताईंसाठी आहे. आता काही गटप्रवर्तकांना सांगितलं होतं की तुम्ही जिल्ह्यातून पाच पाच गटप्रवर्तक याव्या, पण त्यांचं नसेल जमलं असं काही, म्हणजे माझा असा त्याच्या त्यांच्यावर ब्लेम नाही की ते आलंच नाही म्हणून. माझ्या जिल्ह्यातून मी एकटीच गेली होती आणि जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करत असल्यामुळे मला जाणं भागच होतं, त्या कारणाने मी गेली होती. आणि आहे कोणते कोणते झालेले आहे त्याबद्दल मी आपल्याला तर ASHA तर एकत्रित झाल्या आणि त्यांच्यासाठी जे आपण आजपर्यंत लढलो आणि समोर पण त्यांच्यासाठी आपण लढणारच आहे. पण गटप्रवर्तकांना खूप एकत्रित येण्याची आणि एकत्रित येऊन लढण्याची ही खा खास गरज आहे. जोपर्यंत तुम्हाला युनियन म्हणजे काय, युनियनचं महत्त्व आणि युनियन कशाला म्हणतात हे समजत नाही तोपर्यंत तुम्ही काहीही करू शकणार नाही. आणि मला एक आवर्जून विषय सांगायचा आहे इथे की ज्या कोणी मला एक आवर्जून विषय सांगायचा आहे इथे की ज्या कोणी गटप्रवर्तक म्हणत असतील की पैशाने प्रश्न सुटतात, तर पैसे तुम्ही जर दहा हजाराची मागणी, काही गटप्रवर्तकांचं म्हणणं होतं की पैशाने प्रश्न सुटतात, तर मग तुम्ही दहा प्रश्न होता तो निकाली काढायला पाहिजे होता, तर तसं नाही. आणि कुठलाच कर्मचारी परमनंट होण्यासाठी किंवा काही होण्यासाठी स्वतःच्या डोक्याने विचार करा, स्वतःच्या मनाने विचार करा. आणि आपली लोकसंख्यासुद्धा गटप्रवर्तकची खूपच कमी आहे आणि एवढ्या कमी लोकसंख्येमध्ये आपल्याला भरपूर काही करून घ्यायचं आहे. तर जोपर्यंत तुम्ही एकत्रित याल नाही आणि लढा लढा नाही. आता त्या सरांचं असं म्हणणं होतं की आम्ही तुमच्या पाठीशी आहे, जो मिळत नाही तोपर्यंत मी तुमच्या पाठीशी खंबीर आहे. तुम्ही कुठलीही कधीही हाक द्या मला, मी तुमच्या मागे तयार राहणार आहे. आणि त्याचप्रमाणे आणखी एक विषय होता की जर आपल्याला शासकीय म्हणजे युनियनच्या माध्यमातून शिस्तबद्ध पद्धतीने जर आपल्याला सरकार न्याय नसेल देत तर मग आपण शासकीय पद्धतीनं म्हणजेच कोर्टाच्या कोर्टाची पायरीसुद्धा चढायला मागे पुढे पाहणार नाही, असं त्यांनी याच्या या मीटिंगमध्ये सांगितलं आणि सर्वांना मार्गदर्शन केलं. तर ज्या गटप्रवर्तक ताई आल्या नव्हत्या तर त्यांच्या आज याच्यावरती सांगत हे माझं यूट्यूब चॅनल आहे आणि नवीन असेल तर मला नक्की सबस्क्राईब करा. आशाच्या पगाराबाबत किंवा आशाची कोणतीही माहिती असेल, asha आणि गटप्रवर्तक अंगणवाडी, तर त्याविषयी सर्व मार्गदर्शन आपल्या या चॅनलवरती करण्यात येते. आणि मी स्पष्ट म्हणजे ज्या कोणाचे प्रश्न आले मला तर त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवते. तुमच्या नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. हेच विषय आपल्या युनियनमध्ये झालेले आहे आणि येत्या ते अठरापर्यंत एक तारीख ठरणार आहे. प्रवर्तक यांचं पेश राहणार आहे, तर सर्वांनी येण्याचा प्रयत्न करा. सांगितले त्याच्यामध्ये तर तेवढेच लोक असतात त्याच्यामध्ये, तरी पण त्यांनी नक्की जा, जेणेकरून असं जे औरंगाबादला झालं होतं का मी नका आणि संघटनेसाठी थोडा तरी वेळ द्या, कारण की सर्व आता चाळीसच्या घरात आणि पत्र लढा, एकमेकाशी द्वेषभावना करणं, ती वळ ती खूप हुशार आहे, मी असं आहे तसं आहे, या सर्व गोष्टी सोडून द्या. जशा आपल्या asha एकत्रित हे कर लढतात. आता आशांची एक विषय पाहिला तर आशांची लोकसंख्या आहे सत्तर हजार आणि सत्तर हजारांच्या सात हजार जरी आल्या तरी तिथं ते मुंबईचं पूर्ण काय म्हणते आपलं रामलीला मै सॉरी मुंबईचं जे मैदान आहे आझाद मैदान, तर ते पूर्ण भरून जाते. आणि आपल्या आहे साडेतीन हजार, साडेतीन हजारमधल्या तर साडेतीन जरी बाया नाही आल्या तर असं वाटते का कोणीच नाही आलं काय. म्हणजे हा आपला तिथं मेन मुद्दा हा आहे. तर मला असं वाटतं की जर ज्याप्रमाणे सी एच ओ मागून आल्या, आपल्या मागून आल्या, म्हणजे आपण गटप्रवर्तक किती दिवसापासून लागलो, आता आम्ही तर नवीनच आहे, नाही दोन हजार नऊला अशाच लागल्या, दोन हजार अकरापासूनचे ज्या गटप्रवर्तक लागले आहे तर तुम्हाला परमनंट झालं. आणि मेन म्हणजे ज्या सुट्ट्या असतात, आजारी सर्व बाकी कर्मचारी पैसे घेऊन आजारी पडतात आणि आपण कम पगार कम हे तरी आपण आजारी पडत नाही का? म्हणजे आपल्याला का बरं सुट्ट्या नाही आहे? तर हेच हे आपल्या डोक्यात आलं पाहिजे की आपणच का आपणच शासनाचा जो एक भाग आहे आणि जे प्राय त्याच्यातसुद्धा हे सर्व लागू आहे. आणि संघटनामुळं सर्व काही होतं. नुसतं पैसे दिल्यानं किंवा नुसत्या गोष्टी सांगितल्यानं होत नाही. तर सर्वांनी या संघटनेमध्ये एकत्रित लढूया आणि यश प्राप्त करूया. इन्कलाब जिंदाबाद, लाल सलाम.